नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपल्या सर्वांचं समता Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. श्री संत एकनाथ महाराज साधू यांची कंधार येथून पंढरपूर पंढरपूरकडे पायी जाणारी दिंडीचे आज प्रस्थान झालेले आहे. या दिंडी दिंडीमध्ये अनेक भाविकांनी सहभागी होऊन या दिंडीचे दर्शन घेतलेले आहे. त्यासोबतच वारकऱ्यांना वारकऱ्यांचेही स्वागत केलेले आहे. या ठिकाणी आपल्या सोबत आहेत भाविक भक्त, त्यांच्याकडून जाणून घेऊयात समता Marathi network या चॅनलच्या माध्यमातून. नमस्कार साहेब, आणि आपण भाविक भक्तांना काय शुभेच्छा द्याल?
आमची ही परंपरा कंधार तालुक्याची साधू महाराज संस्थांची दिंडी जवळपास तीनशे वर्षा तीनशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे आणि यापुढे सुद्धा अखंडपणे ही परंपरा चालू राहणार. ही आमच्या ग्रामपंचायत गावच्या वतीने आम्ही आम्ही स-
तिला दरवर्षी या ठिकाणी कंधार येथे येतो. मी कंधार सोडून जवळपास मला तीस वर्ष झालेले आहेत. मी मला दिंडीमध्ये जाताना एकदा ऍक्सिडेंट झालेला होता. त्यावेळेस आमचे साहेब किशोररावजी भोसीकर साहेब हे आमदार होते आणि शिवराम पवार गाडी चालवित होते. त्यांच्या गाडीत माझा दंड्याला ऍक्सिडेंट झाला होता. तेव्हापासून पायी चालत नाही, फक्त सोडायला येतो. पण ह्या वर्षी थोडं पायी चालायची इच्छा आहे.
कंधार शहरामधून दरवर्षीप्रमाणे या वर्षी देखील संतश्रेष्ठ साधू महाराज kandharkar यांची पंढरपूरसाठी दिंडी निघत आहे. त्या दिंडीतील सर्व भाविक भक्तांना मनपूर्वक शुभेच्छा. ही दिंडी आषाढीपर्यंत पंढरपूर येथे जाते. या दिंडीमध्ये असलेल्या सर्व भाविक भक्ताचं आरोग्य उत्तम राहावं असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील या तालुक्याचे लोकनेते लोकप्रिय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांचे खंदे समर्थक श्री राजकुमारजी केकाटे हे दरवर्षी साधू महाराज यांच्या दिंडीचं छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये स्वागत करीत असतात. या वर्षी देखील त्याचं नियोजन त्यांनी केलेलं आहे. हे स्वागत सातत्यानं सात वर्षापासून चालू आहे. हे सातवं वर्ष आहे. या वर्षी यांनी साधू महाराज यांचा सरकरा तुल्याचं नियोजन केलेलं आहे. मी आमदार साहेबांच्या वतीनं राजकुमार केकाटे यांचं देखील स्वागत करतो, त्यांना देखील शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हा विशेष पालखी सोहळा आहे. यावर्षी साधू महाराज संस्थानने चांदीचा रथ आणि चांदीची पालखी केलेली आहे आणि त्यामुळे हा साधू महाराज संस्थांचा सोहळा विशेष आहे. आणि ह्या ठिकाणी जे प्रयोजन चाललेलं आहे कोकाटे साहेबांचं, ते फार कौतुकास्पद आहे. कारण साधू महाराजचे दिंडी चालक ज्ञानेश्वर महाराज साधू यांचा ऍक्सिडेंट झाला आणि त्या ऍक्सिडेंट मधून ते वाचले आणि म्हणून त्यांनी फार उदार अंतःकरण पांडुरंगाला पांडुरंगाची प्रार्थना केली की आमचे महाराज सुखरूप आहेत आणि त्यांची आम्हाला शर्करा तुला करायची आहे. हा विशेष कार्यक्रम आहे. म्हणून मी एक साधा साधू महाराज सेवा समितीचा डायरेक्टर आहे या नात्याने केकाटे साहेबांना आणि त्यांच्या कुटुंबियांना धन्यवाद देतो. पांडुरंगाच्या प्रार्थना करतो की त्यांना अशी सद्बुद्धी देवाने द्यावी.
अशा राष्ट्रकूटकालीन कंधारपूर नगरीतून साधू महाराज मतसंस्थाची दिंडी दरवर्षी जात असते. सतराशे सात मध्ये रामजी देशपांडे साहेब व त्यांच्या आधीश्वरी यांच्या उदरी या ठिकाणी हनुमंतराव देशपांडे, काय हनुमंतराव नाव का पडले? कारण त्यांचा जन्म हा मारुती जन्माच्या दिवशी झालेला आहे, म्हणून त्यांचं नाव हनुमंतराव राव ठेवलं. त्यानंतर त्यांना आपल्या माहूरच्या राजांनी ते शिष्य बनले. माहूरच्या राजांनी सांगितलं कंधारच्या राजा जयसिंगाला की बाबा असे असे तुमच्या इथले अं, दत्त महाराजांचा आशीर्वाद आणि पंढरीच्या विठ्ठलाचा जे काही आशीर्वाद त्यांना आहे ते हनुमंतराव देशपांडे हे या ठिकाणी आहेत. मग त्यावेळेस आपल्या जयसिंग राजांनी त्यांना आपल्या राष्ट्रकूट काळाच्या किल्ल्यामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्रधान या पदी घेतलं. त्या ठिकाणी त्यांनी नोकरी देखील केली, पण त्यांचं वागणं हे एकदम साधं आणि प्रामाणिक असल्यामुळे त्यांना नाव साधू या नावाने त्यांची ओळख निर्माण झाली. त्यानंतर त्यांच्या अनेक पिढ्या, जवळपास सात आठ पिढ्या, आता आठवी पिढी आहे कार्यरत, या आठव्या पिढीपर्यंत ही जी काही इतिहास संक्षिप्त आहे ते या ठिकाणी मी सांगत आहे. त्यानंतर जे दुसरं म्हणजे जवळपास सातवा शंकर महाराज kandharkar हे गादीचे वारसदार होते. त्यांनी मात्र आपल्या बौद्धिक कौशल्यावर, आपल्या लेखन कौशल्यावर या साधू महाराज मठ संस्थांची काही जी काही भरभराटी आहे जास्त झालेली आहे. तेव्हा सीताराम महाराज असतील किंवा शंकर महाराजचे वडील धोंडीराज महाराज असतील, या महाराजांच्या कारकिर्दीमध्ये जवळपास एकोणीसशे चोपन्न पासून ही जी दिंडी आहे ही दिंडी पूर्वी पायीवारी होती, नंतर दिंडीचं स्वरूप मिळालं. मग त्या ठिकाणी पूर्व्या पूर्वी बैलगाडी होती, त्यानंतर वाहनावर चांदीचा रथ आला. मग गेल्या वर्षी तो चांदीचा रथ रथ थोडा जीर्ण झालेला दिसला, म्हणून श्री शिवाजी मोबाईल सोसायटीचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर पुरुषोत्तम धोंडगे साहेब यांनी सुरुवात करून एक लाख रुपयाची देणगी या साधू महाराजच्या रथ दिंडीच्या रथासाठी दिली आणि तिथपासून मग अनेकांनी मदत करून या वर्षी मात्र जी दिंडीचा रथ आहे तो अगदी दुष्ट लागणारा आहे आणि दिंडीचा रथ चांदीचा आहे, त्या चांदी मला वाटतं जवळपास पन्नास किलो चांदी खर्च झाली आहे. ती श्रीगोंद्याचे शिंदे कलावंत या कलावंतांनी निर्माण केलेला आहे. आणि जे पादुका आहेत, जी पालखी आहे ती खामगावच्या आमच्या वर्मा, राजू वर्मा या कलावंतांनी त्याला सुशोभीकरण केलेलं आहे. इतकं सुंदर असं रथ, पालखी आणि पादुकाची निर्मिती करून आज एकोणीस जून रोजी कंधार नगरीतून ही साधू महाराज दिंडी पंढरपूरकडे मार्गस्थ होत आहे. या कंधार नगरीत आलेल्या सर्व वारकरी सर्व वारकऱ्यांचं आम्ही समता नेटवर्कच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करतो आणि या दिंडीला सदिच्छा देतो. जय साधू महाराज.